लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. साहस शैक्षणिक आणि सामाजिक सेवाभावी युवा संघटन ह्या संस्थेमार्फत बुधवार 6 ऑगस्ट ते 25 शनिवार दिनांक 9 ऑगस्ट 25 या कालावधीत नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर तालुक्यातील गुजरात राज्य व पालघर जिल्ह्याच्या सीमावर्ती शेजारील भागात आदिवासी बहुल अतिदुर्गम क्षेत्रातील जिल्हा परिषद शाळा, आश्रमशाळा व गावपाड्यामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी शैक्षणिक साहित्य, खाऊ, खेळणी, कपडे व भांडी वाटप हा बहुपयोगी उपक्रम राबवून सातत्याने निरंतर सामाजिक बांधिलकी जपण्याचा वारसा जपला. या सेवाभावी सामाजिक उपक्रमाद्वारे ओझरखेडमधील रावजी कामठी आश्रम शाळेसह बोरीपाडा, काथोपाडा, घरघाटपाडा, धायटीपाडा, घोडीपाडा, कुत्तरमाळ, चामीरमाळ, बेरवळ, सादडपाणा व हिवाळी येथील जिल्हा परिषद शाळांमधील एकंदर 575 गरजू विद्यार्थ्यांना दप्तरासह इतर शैक्षणिक उपयोगी साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले. साहस शैक्षणिक आणि सामाजिक सेवाभावी युवा संघटन ही संस्था मुंबईच्या बोरिवलीमधील असून मध्यंतरीची करोनाची 2 वर्ष वगळता सदरच्या अतिदुर्गम विभागातील आदिवासी भागात सलग 9 वर्षापासून सातत्याने साहस परिवारामार्फत विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. या संपूर्ण उपक्रमाद्वारे DYSP पदावरून सेवानिवृत्त झालेले वरिष्ठ पोलीस अधिकारी श्री आनंद राजू पाटील सर आणि साहस संस्थेचे संस्थापक सदस्य व अध्यक्ष श्री भूषण परब सर यांनी विद्यार्थी व गावकऱ्यांशी सुसंवाद साधत उद्योजक मार्गदर्शन केले. भूषण परब यांच्या नेतृत्वाखाली संस्थेच्या सचिव उर्मिला परब, सदस्य रामचंद्र धुमक, अरविंद शर्मा, युवराज परब, भानुदास रेगे, मनीषा शिरसाट व संत श्री सैलानी बाबा गुरुदत्त ट्रस्टचे मुंबईचे कार्याध्यक्ष प्रमोद निवंडेकर या सर्वांना प्रत्यक्ष उपक्रमात सक्रिय सहभाग होता. पालकत्वाच्या नाते वयाच्या 90ीतही वयाने व अनुभवाने ज्येष्ठ व श्रेष्ठ असलेले श्री रमाकांत परब हेही प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी संपूर्ण उपक्रमात सहभागी झाले होते. सदर उपक्रमाचे सातत्य आणि बहुयुक्तता लक्षात घेता संपर्कित सर्व शाळांचे शिक्षक, वृद्ध व ग्रामस्थांनी आनंद व समाधान व्यक्त करत साहस परिवाराचे आभार मानले. संपूर्ण उपक्रमात गावकऱ्यांच्या प्रेमळ आपुलकीयुक्त आदरातिथ्याने मनोमन भारावून गेल्याचे सांगत साहस परिवाराच्या सदस्य उपक्रमाच्या पुढील टप्प्यात ह्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व पदवी अशा विविध शैक्षणिक टप्प्यातील आदिवासी समाजातील गरजू मुला-मुलींसाठी त्यांच्या वयानुरूप संस्कार, शिक्षण तसेच कौशल्याधारित व रोजगारविमुख प्रशिक्षणातून स्वावलंबन अशा अनन्य उपयुक्त पैलूंवर पारदर्शी कार्य भविष्यात उभे करण्याचा आमचा मानस व मानसिक प्रयत्न असतील, असे साहस परिवाराचे अध्यक्ष श्री भूषण परब यांनी स्वतःचे मत व्यक्त केले. या सामाजिक उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्थानिक पातळीवर चिंचहोळ ग्रामपंचायतचे सरपंच श्री प्रल्हाद बोरसे यांच्यासह साहस परिवाराचे स्थानिक कार्यकर्ते यशोदाताई महाले, रंगूबाई थोरबोने, योगिताताई मोळे, नामदेव टोकरे, गोविंद झांजर, तुषार महाले व नवसू बोथरणे आदींनी विशेष परिश्रम घेतले. या सर्वांसोबतच सर्व शाळांमधील शिक्षक वृद्धांचा भरघोस उत्साही पाठिंबा या उपक्रमाच्या सर्वांगीण यशस्वीतेसाठी बहुमोलाचा ठरला आहे. लोकनेता यूट्यूब चॅनलला प्रत्येकाने लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.
आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घरटापाडा, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक या ठिकाणी साहस परिवार संस्था बोरिवली मुंबई हे पाहुणे आलेले आहेत. त्यांच्यासमोर आपण आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांचं एक डान्स घेणार आहोत. तर हा डान्स सुरू होत आहे आता.
तुम्हा सर्व ग्रामस्थांचे आभार आणि परत एकदा धन्यवाद आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आजच्या या कार्यक्रमासाठी इथं सर्व ग्रामस्थ मंडळ तसेच मुंबईवरून आलेले पाहुणे, साहस परिवार संस्था बोरिवली मुंबई, हे दरवर्षीप्रमाणे आपल्याकडे येतात आणि आपल्याला आपल्या मुलांसाठी गरज ओळखून मुलं कशी मुलांसाठी आपल्या विषय ऐकला की बाबा पैसेच राहत नाही, पैसे हा जो एरिया आहे तिथून पूर्ण, त्याच्यामुळे इकडच्या पालकांकडे शक्यतो वही घ्यायला पैसे राहत नाही. मग आम्ही काय करतो, एक एकच वही देतो त्यांना, ती संपली का परत दुसरी देतो, असं चालत आलेलं आहे. मुलं म्हणजे पालक घेऊन देतात एक दोन वह्या, पण मग दरवेळेला वही मागितली का पैसे राहतीलच असं नाही, कारण परिस्थिती तिकडची एवढी नाजूक आहे. त्यामुळं तुम्ही आम्हाला दरवर्षी खूप मदत करता, ते आमच्या मुलांसाठी भविष्यासाठी खूपच चांगलं आहे आणि अशीच मदत आपण दरवेळेला कराल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही आमच्या मुलांचं जे कौतुक केलं, त्यांना जे बक्षीस दिलं, त्याच्याबद्दल पण आमच्या शाळेच्या वतीने आपल्या सर्व संपूर्ण टीमचं आम्ही खूप आभारी आहोत आणि आमच्या मुलांचं कौतुक करून त्यांना देणगी सुद्धा दिलेली आहे. तसेच आज इथं सर्व पालक आमच्या विनंतीला मान देऊन इथं आलेले आहेत, त्यांचं पण शाळेच्या वतीने मी आभार मानतो आणि आता पुढील शैक्षणिक साहित्य वाटप आपल्या हस्ते करावं असे विनंती करतो.